मम्मी मम्मी, हे बघ काय आलंय.
काय आणलंय? पार्सल आलं का काय?
हा.
कुणी मागवलं होतं पार्सल?
काय माहिती.
बघू काय आलंय, आपण बघू हा.
हा.
तिकडे बसा, पुढं बसा, पुढं बसा. चला Rudra, बघ रे.
हा, आता आपण हे बघू हा, ह्यात काय आहे.
Rudra, तू काय करतोय? ए, हा बघ पार्सल आणलंय. काय पार्सल आले पाहू आपण. उतर ना खाली.
हे Rudra, हे बघ काय आलंय.
तू अभ्यास करतो का?
मी मी मी
Rudra, बघ रे काय आले.
काय आहे? अरे अरे.
अरे पार्सल आले नवीन. दीदी जवळ दे, दीदी काढील. दीदी जवळ दे.
माझ्याकडे दे, मी काढते.
तू इकडून धर ना बाप Rudra. काय
हा, बघू. अरे, हा तर पियानो आहे.
पियानो आहे. अरे वा, कुणी मागवलं होता?
पेटी आहे, पप्पांनी मागवलेली.
पप्पांनी मागवला होता.
हा.
पियानो.
बघा बरं काय काय आले त्याच्यामध्ये.
पिया नाही, पिया नाही.
पियानो.
इकडून
दीदी खोलून दे ना दीदी.
हा, खोललाय तर मी इकडून
दीदीला द्या, दीदीला.
ए थांबा.
इकडून.
बरं राहू द्या, Rudra खोलणार आहे.
हा बरं, Rudra खोलणार आहे.
Rudra, हां.
खोलू द्या रुद्राला.
खाली ठेव आडवं बाळा, तुटल ते.
आडवं कर, आडवं. तसं पडल असं आडवं. हा, वडा बाहेर.
हां, आता Rudra.
हळू जा.
पेटी आहे, पेटी आहे.
नीट नीट.
उलटी उलटी. हा.
वाव, किती छान पियानो आहे ना.
अरे बघा.
खूपच छान आहे.
फुगे पण आहेत ह्याला फोडायला.
फोडू का?
अरे वा, फुगे पण आहेत फोडायला. परी फोड फुगे.
हो काय इथं ऑनचं बटन आहे आणि ह्याच्या माग काय आलंय?
इकडे दाखव, इकडे दाखव. माग काय आहे?
ह्याच्या माग एक माईक पण आलाय.
अरे वा, माईक पण आलाय. माईक दाखव इकडं.
हो का, हा माईक आहे. त्यांना दाखव माईक.
बघू माईक कसला आलाय. अरे वा, हॅलो हॅलो कर बरं.
असं हॅलो.
हां, माईक आलाय.
हॅलो, काय हो?
माईक जोडलाय का माईक?
हॅलो.
हॅलो, कोणा झाड आहे पण ही?
हां,
थांबा.
अजून काय आलंय पाहू द्या बरं. बटन कसे आहेत दाखव बरं, पाहू दे. हा बघ इकडे.
हो का, आपण आता हे जोडून बघूया.
चार्जर लागेल, चार्जर.
जोडायला लागेल. ते प्लग दिलेत पहा जोडायला. मिशोवरून पार्सल मागवलं होतं, ते आलंय. त्याच्या पप्पांनी त्याला मिशोवरून पियानो मागवलाय बघा, परीला आणि रुद्रला.
हा, थांब थांब, मी जोडते.
पाहू द्या, दाखव ना.
हा बघा.
अरे.
हॅलो हॅलो
बसवलं. Rudra हुशार आहे Rudra. हां,
हा थांबा,
हॅलो.
आता ते आपल्याला जॉईन करायचंय,
आता ते चार्जर लाव. आता आपण ह्याला
चार्जरला जॉईन करायचंय. पहा, याला आपण जॉईन करून पाहू कसं आहे. चेअर घे बसायला, चेअर घे ग परी.
स्टूल आण ग लाल कलरचा.
Rudra दाखवणार आहे, इकडे दिसत नाही Rudra.
हॅलो हॅलो बोल, दर माईक. हॅलो बोल, बोल हॅलो.
हां, स्टूलवर मांडा, स्टूलवर ठेवा. वाजतंय का बघू आपण.
तसं नको, तोंडात नाही घालायचा, माईक खराब होतो.
बटन संपलंय का?
इकडे बघा कोणकोणते बटन आहेत दाखवा. हे ऑन ऑफचं बटन आहे. वा, छान वाजतंय.
हा
वा वा.
Hello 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 hello
हा थांब.
माईकवर बोललेला आवाज पण येतोय.
हो का? हा, हे ऑन ऑफ करायचं बटन आहे.
hello hello.
इथून हे असं वाजतं, इथून आपण ह्याची मोड चेंज करू शकतो. आणि
बघा इथं बटन आहेत आणि बटनवर माहिती लिहिलेली आहे.
बाबा मी मी मी
थांब, माहिती लिहिलेली आहे इथं. थांबा आपण दाखवू. इथे आठ टोन आहेत इथे आणि टोनप्रमाणे बटन दिलेले आहेत, ते बटन दाबायचे.
हॅलो
हां, वाजवून पाहू आपण आवाज कसा येतोय. हां Rudra वाजव.
hello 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 hello.
अरे वा, छान आवाज येतोय. तू लगेच नको बोल.
आवाज नाही आलाय बघ ना.
वाव, छान आवाज येतोय. Rudra तर वाजवायला पण शिकला. Rudra,
ए थांबा, आता मी हा माईक जोडून बघते.
हां माईक जोडून पहा, दाखव मग.
हॅलो
नाही
Rudra थांब. Hello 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 hello.
नाही, Mic join नाही झाला.
Join झालाय.
त्याला बटन दाबायचं असेल कोणतं तरी.
अरे माहित का, माहित का?
वाव, छान पियानो आहे पहा, आवाज पण येत.
हॅलो.
आणि याच्यावर थांब जरा, याच्यावर थांब जरा, आपण माहिती बघू त्याच्यावर काय लिहिली ते. थांब, काय लिहिली आहे माहिती ते पाहू ना आपण ह्याच्यावर. हगं, इथं 1ला काय आहे? पियानो आहे. T3ला व्हायोलिन आहे. T5ला. आता Rudra काय पाहून देत नाही, त्याची लई गडबड चालली. Rudra वरती ठेवणार आहे, तुटल.
नाही, तिथं नाही, तिथं नाही. गोल बटन,
जॉईन कर परत, जॉईन कर. वरती ठेव Rudra, ते तुटून जाईल.
Rudra वरती ठेव, वरती ठेव.
गोल बटन, गोल बटन. अरे त्याने बघ कशात बी काही घातलं, कशात बी काय घातलं.
नाही बरोबर आहे, तू लई वेड्यागत करतोय.
कसा वाटला पियानो? इकडे बघ, इकडे बघ Rudra. Rudra, pari इकडे बघ, कसा आहे pari पियानो?
हे चार्जिंग संपली त्याची, आता शिला संपल्या. तुला वाजवतोय सरक.
नाही, हे काहीतरी केलं अख्खे बटन.
हे कर, वाजवून पहा.
माईक दाखवते.
आणि त्याच्यावर माईक पण आलेले आहे. आपण गाणं म्हणून सुद्धा तो पियानो वाजवू शकतो.
हा बघा, हा माईक आहे.
हा माईक आहे हा. आणि सगळे टोन वाजवून दाखव बरं, कसे वाजतात पाहू आपण. हां.
चार्जिंग होती. सर, हात काढ. बटन चालू आहे चार्जिंगचा.
हां.
आता आपण ह्याचे टोन वाजून बघू हा. तसं नाही.
हा पहिला टोन, पहिला टोन. आता इकडे तिकडे ओढायला लागलेत पहा. आपण नंतर सांगू माहिती, राहू द्या. Thank you, bye bye.